अब ये टाइम पास करेंगे, time pass one, time pass two, time pass three series चल रही है महाराष्ट्र के विधानसभा में और उनके स्क्रिप्ट राइटर, कथा पटकथा, डायलॉग, हाँ, ये हमारे ट्रिब्युनल स्पीकर साहब है. बाळासाहेबांनी शिवसेना कागदावर तयार केल्या नव्हती. बाळासाहेबांनी शिवसेना महाराष्ट्रात जनतेच्या मनात निर्माण केली होती. ती शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आजही आहे.
ते आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे या दोघांनाही शिवसेना कोणाची या गोष्टीवरून नोटीस पाठवण्यात येणार आहे. काय वाटतं, विधिमंडळाच्या कामाला वेग आला असं बोलता येईल का? कारण अनेक.
नाही, वेग वगैरे काय आलेलं नाही आहे. शिवसेना कोणाची हा प्रश्न नोटीस पाठवून, समन्स पाठवून जर कोणी विचारत असेल तर ते वेळ काढूपणा करतात. शिवसेना कोणाची ते सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट सांगितलंय. दहा बारा आमदार फुटले म्हणजे एखादा पक्ष फुटला असं होत नाही. पक्ष वेगळा आणि विधिमंडळ पक्ष वेगळा. तरीही विधिमंडळामध्ये हे नोटिसा पाठवा, हा साक्षी पुरावे बोलवा, त्याच्यावरती वेळ काढण्याचं काम चालू आहे. या कागदावरती शिवसेना ठरत नाही. बाळासाहेबांनी शिवसेना कागदावर तयार केल्या नव्हती. बाळासाहेबांनी शिवसेना महाराष्ट्रात जनतेच्या मनात निर्माण केली होती. ती शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आजही आहे आणि ती काम करते. हा, ही फोडाफोडी करून जर कोणी शिवसेना स्थापन करत असेल की माझी शिवसेना, तर ते भ्रमात आहे. ते आउटघटकेचं राज्य आहे त्यांचं, ते निघून जाईल. पार्टी नहीं टूटी, पार्टी जगह पर होती. आज भी शिवसेना जमीन पर है और रहेगी. ठीक है, अब ये टाइम पास करेंगे, time pass one, time pass two, time pass three series चल रही है महाराष्ट्र के विधानसभा में और उनके स्क्रिप्ट राइटर, कथा पटकथा, डायलॉग, हाँ, ये हमारे ट्रिब्यूनल स्पीकर साहब है, करने दो.
सर, महावि.
कितनी बड़ी वेब सीरीज उनको करनी है, लंबी खींचनी है, खींचने दो, कोई प्रॉब्लम नहीं है, लेकिन न्याय मिलेगा हमें सर्वोच्च न्यायालय.